नमस्कार, मी सुशांत घोरपडे. आत्ता आपण दुष्काळी भागाला संजीवनी ठरणाऱ्या जी म्हैसाळची योजना म्हणून ओळखली जाते त्या सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ या टप्पा क्रमांक 1वर आहोत. आपण पाहू शकता, हीच जी योजना, या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण दुष्काळी भागाला याच योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. सध्या धरणलोट पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने कोयना धरण आणि चांदोली धरणामध्ये पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि त्याचमुळं आता नदीकाठी गेल्या 24 तासात पाण्याची पातळी ही झपाट्याने वाढायला आता सुरुवात झालेली आहे. काल आपण सर्वांनी बघितलं की हिप्परगी धरणामध्ये जवळपास 22पैकी 18 दरवाजे उघडले होते. आपले पाटबंधारे सांगलीचे अधीक्षक अभियंता चंद्रकांत पाटोळे आणि ज्योती देवकर व यांच्या शिष्टमंडळाने हिप्परगीच्या धरणातील अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सर्वच्या सर्व म्हणजे 22 दरवाजे खुले करण्याची विनंती केली, सूचना दिल्या आणि काल हिप्परगीचे जवळपास 22 दरवाजे उघडलेले आपल्याला बघून आले. हिप्परगी धरणावर ऐनापूर असे दोन सिंचन योजना आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून तिथे पाणी पुरवठा सुद्धा केला जातो. सध्या अलमट्टी धरणातून 1 लाख क्युसेक्स विसर्ग आता सुरू आहे. शनिवारी अलमट्टी धरणाची जी पाणी पातळी होती ती 97.42 TMC एवढी पाणी पातळी होती. आपण बघतोय की सध्या कृष्णेच्या महापूर नियंत्रण कृती समितीनं अलमट्टीतून 2 लाख क्युसेक्स विसर्ग करावा अशी विनंती एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे. सध्या अलमट्टी धरणामध्ये 100 TMC पाणीसाठा आहे. म्हणजे आत्ताच पावसाळ्याची सुरुवात आहे आणि आत्ताच तिथं 100 TMC पाणीसाठा झालेला आहे. खरे तर अजून पावसाळ्याला बरेच दिवस आहेत आणि अजून पावसाळा मुख्य ज्या वेळेला सुरुवात होईल त्यावेळेला आणखीन पाणी पातळी वाढू शकते. पावसाचा तर दौर हा भयानक पाणलोट क्षेत्रामध्ये वाढलेला आहे. आपण आज म्हैसाळ बंधाऱ्याची संपूर्ण माहिती घेऊया. आपण इथून बघू शकतो की हा जो म्हैसाळ बंधारा आता पाण्याखाली गेलेला आहे. खरं वास्तविक पाहता कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला हा जोडणारा हा जुन्या पद्धतीचा साधा बंधारा होता, तो आता पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळं या सीमा भागातील लोकांचा जो आहे तो संपर्क आता तुटलेला आहे. जुन्या धरणाच्या बॅक साईडलाच आपण बघू शकतोय की तिथं नवीन धरणाचं बरेचसं काम सुरू झालेलं आहे, पण पावसाळ्यामुळं आत्ता सध्या ते थांबलेलं आहे. हे जेव्हा बरेज होईल त्यावेळेला एक तिथून आपल्याला वृत्तांकन करणं शक्य होणार आहे. आत्ता म्हैसाळ कृष्णा नदीवर पाणी पातळी जवळपास 32 फुटांपर्यंत गेलेली आहे. गेल्या 24 तासामध्ये म्हैसाळ येथे 3 फुटांनी पाणी पातळीत वाढ झालेली आहे. याच म्हैसाळ सिंचन योजना ज्यावेळेस महापुराचा धोका किंवा पाणी पातळी वाढू शकते त्यावेळेस पाटबंधारेचे अधिकारी किंवा पाटबंधारे विभाग या योजनेच्या माध्यमातून काही पंप सुरू करून पुन्हा ही योजना सुरू करू शकतात. पण आत्ता तर तसं सुरू करण्याची काय गरज नाही असं आत्ताची परिस्थिती आहे. गेल्या महिन्यात म्हणजे 20 जूनला ही योजना पाटबंधारे विभागाने बंद केली होती. धन्यवाद.